Welcome back to Mami's channel.
ए मामी को पण आवाज देने को.
मामी, आवाज द्या.
कोण आहे रे? येते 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 आपण बघ बघ तुझी जाईल तुला झोका टाकते बाबू नको. उसको मालूम है तू जाएगी.
मी सकाळी सकाळी ब्लॉग चालू केला आहे. मला पण द्या ना बिस्किट. मी चहा बनवली, मी चाय बनवली.
हे त्याचा हात पिकलेला आहे ते.
आमचा डोसा बनतोय. एक डोसा झाला आहे. आज डोसा बनतोय. चला, डोसा खाऊन बघूया.
तुला देऊ प्लेटमध्ये?
बरोबर टायमावरती, हा बरोबर एक टायमावर, एक टायमावर.
ती तेवढं तर करू शकते ना, लादी पुसू शकते.
1 BHK, 2 BHK घेऊन तेव्हा.
बाबू.
सोडा मी.
बाबू झोपते, झोप. हळू हळू कर, जोरात नको करू.
एवढा बस.
हा हा, जाणार तर होती नाश्ता करून, पण मम्मी बोलते संध्याकाळी जा. शीला मम्मी.
बोलेगा काय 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 कुठं काय?
ब्लॉगिंग. लाईट दिसायला पाहिजे. काय बनवत आहे? पोहे.
जाऊ दे.
पूर्ण दिवसाची गरमी.
माऊ, माऊ कुठे माऊ?
ए, तू छुपती क्यों है रे?
लागलं मावचं?
खाली आमची रिक्षा उभी आहे.
धर.
तयार झाली, क्लासला जाणार आहेस?
वाकडं कर.
हे काय? अरे
बघ कशी करते.
हे काय करते?
असं वाटतं आम्हाला असं असं करूनच चालेल.
हे पिया, हे बघ, हे बघ कशी कर.
पाऊस पडते, खाली खूप ओल्ला आहे. अरे हात भिजला मी माझा. मग काय झालंय? काय झालं एंजल?
एंजलला जायचं नाही ट्युशन.
का नाही जायचं?
संध्याकाळी जाणार. जा बॅग घेऊन ये जा. जा. नाही जाऊ दे तिला, ती आरामात आता गेली, संध्याकाळी आरामात खेळायला भेटतंय ना.
रडायला लागते.
टी शर्ट जाऊ दे.
पाऊस गेला पण.
पाऊस गेला, यांचा झाला पचका. माझी चप्पल कोणती तरी घाल ना, स्लीपर वगैरे बाहेरून. काय करणार आहे ना ते तिला माहित.
आता तुम्ही टाकणार ना ब्लॉग? करते.
रात्री.
हा, रात्री टाका. खाली मामा आहे, रिक्षाला जात आहेत.
दिसतंय काय मामा?
हा.
जोरात पण पाऊस पडत, जरा थंड वाटत.
येते.
असं मानवरती कर, मानवरती कर, मानवरती कर.
काय करायला नाही मामी? काय बोलताय तुम्ही?
तिला मी बोलली, तिला जरा घाण होऊन देऊ नको.
जॉयस ध्यान दे.
काय आता ती लिपस्टिक वगैरे सगळी तोंडाला लावून घेईल आणि मग स्कूलला जाताना तिला असंच न्यावं लागेल. हनुमान बनव. एंजू अशी फिर ना बाबा. काय
मामी, हे तुम्ही लावणार ना तर गाणे चांगलं ठेवायच्यावर.
नाही ना ग, चांगले गाणे नाही ठेवू शकत, लॅपटॉप नाही ना माझ्या.
मोबाईल मध्ये जे गाणे असतात तेच ठेवू शकतो, नाही तर मग कॉपीराईट येतो.
गाण्यावरती कॉपीराइट येतो.
मोबाईल माझ्याकडे मोबाईल मध्ये जे गाणे आहेत तेच मी ठेवू शकतो. हा, जेव्हा मी लॅपटॉप घेईल मग एडिट करेल.
आता तर पैसे येईल ना, पैसे आल्यावर लॅपटॉप घ्या.
मामाचा लॅपटॉप म्हणजे मामा के पास है, मम्मी को लिया तो मामा यूज करते थे.
ऐसा है क्या?
हाँ, पर वो मम्मी का ही है.
मेरे को क्यों मालूम नहीं है फिर? मेरे को ही बताते नहीं तुम लोग.
तू कौन सी दुनिया में रहती है फिर?
ये लोग मुझे कुछ बताते ही नहीं है.
तू उनके बीच में पड़ मत,
मैं पढ़ ही नहीं रही हूँ उन लोग के बीच में.
तू अच्छी अकेली पड़ेगी तो पागल होगी उनके जैसे.
पर मैं इसमें रिकॉर्ड क्यों?
बघ बघा, तिला कसं चिडवायचं काम करते आणि मग ती रडते.
<laughs>
तिला मी कसं तरी शांत बसवलंय, तुझ्या मी वेण्या बांधते तर. तू तिला
मिश काय ते बघ, मिश मिश.
तिला पहिलं खूप मेकअपचा शौक होता, पण आता तिला काहीही नको. ती एवढी कंटाळली जसं काय दोन चार लेकरं आहेत तिला.
<laughs> अच्छा, जॉयस बोललं, मला वाटलं मिश्का.
ही मिश्का नाही ग, जॉय. तिला पहिला लय मेकअपचा शौक होता एंजलवानी. तिला मेकअप पाहिजे असायचा.
सगळी पडली टिकली.
काय केलं यार.
आता मी काईचं बघून येते.
व्हेरी गुड बेटा, व्हेरी गुड. एंजलचा टिफिन भरलाय का बघ. एजू हे राव वेळ.
काई क्या कर रही है?
हे देख.
मक्के साफ कर रही है.
कोण आहे हो?
एकच खाल्ला.
अगं बाई, असं खाऊन दे ना तिला तुझं.
एंजलला हे काव्याचं खूप आवडतं. ही एंजल.
आईच्या गावात. ए किचनचा कपडा हा बघ, तिने लिपस्टिक. तिचं मी काय करू ग?
हे बघ काय केक करते ही मिश्का लिपस्टिकचं.
किचनचा कपडा. रुक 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 रुक.
हे बघ जॉयस काय करते.
जादू.
अरे वरती जायचं.
बहुत कुछ आता है.
अरे रुक जा.
कपडे कुठे इथे किचनचा?
नाही, बाहेर वाळायला घातलं. दे करायचं दे, फास्ट दे.
कर.
फास्ट.
हा कर तू बॅक कॅमेऱ्याने बाहेरचं पण काढ.
मिश्का.
इकडे बघ, माझ्या बघ.
Bye, okay bye.
कुठे चालली?
आई कामाला गेली ना?
काय बोल?
डायरेक्ट मध्ये नाही आली का? पाणी प्यायचं? पाणी पिते?
Angel गेली स्कूलला. टीचर होते म्हणून शूट नाही करू शकलो.
तिच्याकडे टीचर अशी काही शूट करते.
आपण दोघं दिसतो तर हे नाही दिसत.
एक तरी वरती गेली. हा दीदी गेली स्कूलला. अरे स्कूलला गेली ती. अरे बाबा स्कूल मध्ये आता संध्याकाळी ये, संध्याकाळी येणार
6 वाजता, 6:30ला.
पाणी दाखवतात.
हा, आता दिसतंय ना बरोबर.
याला फायदा काय, आपण स्वतःला दाखवू. पैसे उडून जातील, उडून जातील पैसे, बंद कर.
पैसे चोरी करते. बाबो, पैसे चोरी करते. मी पैसे चोरी करून घेईल बघ.
बंद कर. उडणार पिल्लू, बंद कर.
आधी मीच पैसे चोरी करून घेईल.
दे मम्माला दे. मला 50 रुपये दे. मला पाणी.
ओनली बकेट आणि संत्रा पण
मिश्का, ऐ, काय बोल जरा, काय बोल.
उडेल पैसे.
ए बाळा, पैसे उडतील. परत कर.
बरोबर बरोबर.
पडली तर बस घ्या बाबा साईडला. हा बस.
इकडं साईडला, इकडं.
बस
इकडं मार.
तू काय पिऊन आली? डच. काय काय पिऊन आली? जुच.
किंचाळून बोल ना जरा.
जुच.
घरी कशी किंचाळते?
जुच पिऊन आली ती, जुच. हा,
हे बघ, हे बघ, व्हिडिओ काढायची, व्हिडिओ काढायची.
नाही काढायचं, नाही काढायचं, नाही काढायचं.
ठीक आहे, नाही काढत, नाही काढत, नाही काढत.
नाही काढत, नाही काढत.
नाही काढत, नाही काढत, नाही काढत.
टी शर्ट काढ, टी शर्ट काढ. गरम झालं ना, टी शर्ट काढ.
बघितलं तर खूप काय बोले ना दीदी. मेरे को तेरे को कुछ तो बताने का. कैमरा पकड़, पकड़. नीचे मामी और मैं चल रहे. मामी ने तेरे को एक रानी बोला था ना, पता है क्यों रानी बोला था? क्यों? कि देख, नखरे नाम बड़ा है ना, तो निकनेम रानी.
मामी, क्या क्या, काय काय?
तुम्ही जॉईसला काय बोलले? राणी.
तर तू राणी आहे ना?
तर ही बोलते नॉक राणी.
तिने आता काढलं, त्याला मी काय करू?
बरोबर बोलली मी.
देख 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 देख, खाना मारी. हे तिला समजलं बघ, असं खोल्याचं बटन दाबते.
पीछे बाजू कर, पीछे बाजू.
हे दाब, हे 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 दाब फुलं.
बाबू का लाडाय मन, का लाडाय?
आता बंद कर. खोलू खोलू.
अरे बापरे, रडायला काय झालं?
खाना आली, म्याव आली वाटत.
मिश्का, काय बोल, काय? ऐ.
हे मुस्कान.
मिश्का.
मुस्कान.
या सर्व मध्येच या.
आली, आला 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 आला.
एक काम कर, सर्व मध्येच या.
ए मुस्कान, मुस्कान.
एकता राणी बडी सयानी. चुप कर ना.
क्या हुआ मिश्का?
बाबू
काय आलं मग?
ए मीच काय.
आजचा 16 तारखेला चालू. सरक ना, सर्वे मध्येच येतय. एकता राणी, हे राणी, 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 राणी.
चल बाय.
झालं. उद्या एंजलचा कोणता तरी एन्व्हायरमेंटल डे आहे, है ना एंजो? जरा खुशीला सांगितलं कट करायला. झालं. इथे एंजो आले आले अभ्यासाला बसली आहे. आता तिचे 2 ते 3 बुक्स राहिलेत. आता ह्याला खुशी कवर करणार आहे. करशील ना? जमतं ना? तेवढंच काम आसान. मिश्का आलेली आहे, पण तिला मी घेऊ शकत नाही कॅमेरामध्ये. इकडे ठेव, इथे ठेव बाई, इथे ठेव. मिश्का घे, याच्यावर ठेव. हा, मी नंतर त्याला स्टिक करते.
व्हेरी गुड बेटा, एकच नंबर.
जेवणाची तयारी सुरू आहे. इथे भात लावलेला आहे, वांगा बटाट्याचं कालवण करणार आहे. चला तर मग ते करते, मग हे लोक पण जातील तर लवकर आवरून. तू आहे ना फक्त कवर करून ठेव, नंतर मी स्टॅपल करते त्याला.
गाडीला हात नको लावू, चालेल तर तुला
हात नाही लावायचा.
नहीं नहीं, उसको पकड़ने का ना, नहीं तो वो उधर जाएगी. वो हाथ लगा के पड़े बिड़े तो.
कपडा पकड के कोई फायदा नहीं.
अरे आता आली तू लाईन मध्ये. ए माऊ दे.
दे ना, दे ना तिला. चिडवते बघ कशी. बघा, चिडवू नकोस एंजल तिला.
निघाले निघाले
रिश्वत
गेली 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 गेली.
राहते ते बरोबर. का त्याच्यात पैसे ठेवले?
ते पैसे ठेव, पप्पान दिलेलं तुला.
माझा आतमध्ये पण आहे पॉकेट, सेफ पॉकेट.
सांगितलंच कशाला?
हाँ मामी, तू तो दिन भर हाय करती रहती है.
ओ.
ए, उठ इथून. उठ, बसू नको, उठ.
कैसी है रे चौकी? ये.